हाय गाईज, कसे आहात सगळेजण? तर मस्त मजेत आहात असं मला वाटतं. तर मी आज खूप हॅप्पी आहे. धर, तुम्हीच बोला आधी, धर.
नाही, तू बोल.
तर गाईज, मी खूप सारे हॅप्पी आहे आज. का सांगू कारण? हर्ष? तर माझे आज इंस्टाग्रामला झालेले आहे 10K. तर मी खूप खूप हॅप्पी आहे. खूप दिवसानंतर, वर्षानंतर म्हणाल तरी चालेल.
आणि मी पण. मी आणि मी पण.
कशासाठी हॅप्पी तू? हां.
झालेले.
तर गाईज, माझे झालेले आहेत 10K आणि मी खूप सारे हॅप्पी आहे. आता आम्ही चाललेलो आहे बाहेर. बघू, थोडीशी पाणीपुरी वगैरे खाऊ आम्ही, कारण की थोडीशी खुशी. आता हे तर घरी नाही आहेत, हे आल्यावर त्यांना मी सांगणार आहे आम्ही माझे 10K झालेत म्हणजे असं त्यांना माहितीच असेल, पण समोर सांगणार खूप वेगळा आनंद आहे. सो बघू गाईज, नक्की कसं होते, काय होते ते. Thank you, keep watching. 10Kचा blog मी नक्कीच लवकर टाकण्याचा प्रयत्न करेल, जो शूट होईल तो. Thank you, चलो कंटिन्यू.
थोड्या वेळाने आम्ही गेलो होतो तिकडे नाणींकडे. तर हिला समजलं होतं माझं 10K झालं, तर तिने माझ्यासाठी छोटीशी पेस्ट्री आणली होती. केक कट करायची काही इच्छा नव्हती, पण आहे ना, मला आज स्वतः समजलं की बाबा इतके सारे 10,000 फॉलोवर होणं पण खूप सारी महत्त्वाची बात आहे, कारण एक एक फॉलोअर्सची गोळा करणं हे खूप खूप इम्पॉर्टंट आहे आणि म्हणजे खूप त्याला लागतं, खूप मेहनत लागते. आपण म्हणतो की 10K झाले, हे झाले, पण त्यामागे खूप मेहनत लागते. आणि मला आज स्वतः जेव्हा स्वतःवर येतं तेव्हा समजतं की बाबा हां, खूप मेहनत लागते ह्याला. आणि मला खूप खुशी आहे माझे 10K झाले. इथून पुढे तुमचा सपोर्ट असाच राहू दे, नक्कीच आपण पुढे जाऊ आणि मी पुढे जाण्याचा प्रयत्न करेल. सो thank you माझ्या इन्स्टा फॅमिलीला आणि यूट्यूब फॅमिलीला, असंच मला सपोर्ट करत राहा. Thank you so much to all. अशा प्रकारे केक कट केला आणि मग मी सगळ्यांना छानपैकी भरवला आणि सो पुढे बघा तुम्ही.
10K celebration खाना आता पूर्ण बरोबर केलं.
आता मला
कॉंग्रॅच्युलेशन म्हण तिला.
सेलिब्रेशन बोल तिला.
10K कोणाचे झाले? हिजे झाले तर 10K हिजे.
ए, थांब थांब थांब.
पूजा म्हणतोय का? अगस्त्य, अगस्त्य, अगस्त्य.
हा, स्ट्या स्ट्या स्ट्या, हा स्ट्या.
मम्मा.
बोल ना हर्ष, 10K.
अरे बोल हर्षा. तू तुझा चेहरा दाखव.
अशा प्रकारे सगळं जेवण म्हणून आम्ही कुठे गेलो ते नक्की बघा.
तर गाईज, वहिनींचा बड्डे म्हणजे ॲनिव्हर्सरी आहे, तर आम्ही आलेलो आहे केक कट करायला. त्यांना आम्ही सांगितलं होतं, मग अशी हिनी सांगितलं होतं, नव्हतं सांगायचं तरी की आम्ही येणार आहे वगैरे. तर मी तिला म्हटलं सांगू नको, एक सरप्राईज धक्का देऊयात. पण आता आम्ही फोन करतो त्यांना की येत नाही, कॅन्सल वगैरे झालं आहे. तर बघू काय म्हणतात ते कॅन्सल झाल्यानंतर. आणि मी मिस बॅच झालो आहे सेम पेंच. तर बघूयात आता काय म्हणतात त्या. आता त्यांना आम्ही कॉल करतो.
दादू, मम्माकडे दे ना. हॅलो, काय करते? आम्ही नाही येते.
ओके.
ठीक आहे, चालेल ना?
माहिती मला काल येते दक्षचा आवाज काय कळत.
अगं, दक्ष आणि निल्या भाऊ आणि सार्थक आले ते. का? हॅलो, पकवत नाही सिरियसली, तुला कळेन वरती. सो चालेल तर आम्ही नाही आलोय. हो, ठीक आहे, दे.
आणि 4-4 दिवस जाऊन तिथे थांबावं लागतंय, ते सुद्धा ऍब्सोल्यूट मेजॉरिटी असताना.
सरप्राईज होतं, पण तुम्ही पचका केला आमचा. Anniversary girl. कसले ब्लॉग मध्ये आणि कसलं जोरात केलंय.
तुम्हाला यायला नको आमच्याकडे.
आमच्याकडे येत नाही.
हो, आम्ही नाही, तुम्ही पहिले सारखं हो, कसली फिट आहे Gauri.
म्हणून ते तुमच्याकडे येत
Don Bosco student.
बघ ना हो, कसली फिट आहे दीदी.
बड्डेला.
ओम सदानंद आहे म्हणजे काय? कुठं बोला ना, दोन गिफ्ट देणार.
मी आलो तेच मोठं गिफ्ट आहे.
हे काय गिफ्ट आहे का? ते केक आहे.
बर्थडेच्या दिवशी देणार मग मला ना गिफ्ट, सांग की.
मगाशी सांगितलंय मी हाल.
Bye bye, thank you so much सगळ्यांना.
झालाय, पण रिटर्न तुम्ही घेऊन पण चालल्यात घरी.
गाईज, अशा प्रकारे आम्ही आता आलोय घरी आणि आता आम्ही जेवणार आहे. जेवण झाल्यानंतर मस्तपैकी वॉकिंगला नाही जाणार, कारण आम्हाला अभ्यास करायचा आहे. आजचा लास्टचा पेपरचा अभ्यास आहे. चो कंटिन्यू काय दाखवायला असेल तर दाखवतो, नाही तर नाही. तर गाईज, माझं होम टूर तुम्हाला बघायचं असेल, खूप छान स्वीट आणि छोटंसं घर आहे, पण खूप भारी आहे. तर मी तुम्हाला बघायचं असेल माझं होम टूर तर नक्की मला मेसेज करा, कमेंट करा, मी दाखवा. नेक्स्ट ब्लॉग आपण त्याचा करूयात की माझं स्वीट आणि छोटंसं होम टूर. नक्की कमेंट करा. So bye bye.
आणि हो, लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा चॅनलला. कोणी नवीन असेल आपल्या चॅनलवर तर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील. Thank you.